रविवारपासून सुरू होणाऱ्या श्रावण महिन्याच्या अगोदर येणारी आषाढ अमावास्या दिव्यांची अमावास्या असली तरी गटारी अमावास्या हे नाव एवढे आकर्षक आहे की जुने नाव लोकांच्या पार विस्मरणातच गेले आहे. गेल्या काही वर्षापासून गटारी अमावास्येला एका उत्सवाचे स्वरूप प्राप्त झाले आहे.
रविवारी दिव्यांची अमावास्या असली तरी बदलत्या काळात ही गटारी अमावास्या म्हणून संबोधली जात आहे. खवय्यांसाठी ही अमावास्या एक संधीच आहे. खाणे आणि पिणे म्हणून ही अमावास्या गटारी म्हणून मोठ्या प्रमाणावर साजरी होते. चिकन, मटनसह मासे या दिवशी मोठ्या प्रमाणात खरेदी केल्या जातात. बांद्यात गटारी साजरी करणाऱ्यांची चिकन सेंटरवर आणि मच्छी मार्केटमध्ये गर्दी उसळलेली होती. काही चिकन सेंटरमध्ये आणि मटण दुकानात रस्त्यापर्यंत गर्दी आहे. सोमवारपासून श्रावण मास सुरू होणार आहे. यामुळे काही लोक या मासात मांसाहार करत नाहीत. ते आजच या मांसाहारावर ताव मारून घेतात. श्रावण महिन्यात मांसाहार साधारणपणे केला जात नाही. दुसऱ्या दिवशी श्रावण मास चालू होणार. 16 ओळं उपास तापास व्रतवैकल्यांचा. रात्रीत सारी ओशट भांडी घासून टाकायची. चुलीला शेण पोतेरं करायचं. स्वयंपाकघर झाडून सारवायचं. रात्रीची झाडू, पोतेरी, हात पुसणी, दूध पाणी गाळायची फडकी धुवून टाकायची. मटणाच्या जेवणानं पोट जड झालेलं, अनावर सुस्ती आलेली. मटणा कोंबडीचे विविध प्रकार करून त्यासाठी वाटण घाटण करून शरीराची दमणूक झालेली, पण तरी सारी कामं रात्रीच उरकून टाकायची. पुढील संपूर्ण श्रावण महिना उपवास घडणार असल्याने श्रावण सुरू होण्यापूर्वीच्या अमावास्ये दिवशी भरपेट मांसाहार करून पुढील महिन्याची उणीव भरून काढण्याचा प्रयत्न केला जातो. नेहमी मांसाहार करणारी मंडळी श्रावण महिन्यात मांसाहाराचे नाव देखील काढत नाहीत, कारण श्रावणात धार्मिक कार्य जास्त असल्याने असा मांसाहार केला जात नाही. श्रावणात सगळीकडे हिरवेगार वातावरण असते. या दिवसात वर्षभर न दिसणाऱ्या रानभाज्या बाजारात येतात. निसर्गातील ताजेतवानेपणा, मनाची प्रसन्नता आणि संयमित आहार विहार म्हणजे सदा सर्व काळ श्रावणच नाही होय. समुद्रावर जाण्यासाठी कोळी बांधव नारळी पुनवेची वाट पाहत असतात. माशांचा प्रजोत्पादन काळ आणि माशांची सशक्त पैदास होण्याकरता तसेच निसर्गाचा पूर्णपणे आस्वाद घेण्याकरता जणू काही सृष्टीने मानवाला दिलेला एक छोटासा ब्रेक आहे. विविध रान वनस्पती ह्या निरनिराळे रसस्वाद देतात. त्यांचा ह्या पोषकपणा शरीरास मिळणे जरुरीचे असते. याच महिन्यात आपले बरेचसे सणही येतात आणि पावसाचे दिवस असल्याने मांसाहार पचायला देखील जड असते. म्हणूनच या महिन्यात मांसाहार वर्ज्य मानला जातो.